करणार आहे माहिती आहे? हे बघा, हे इथे तोरण लावलेलं आहे ना, इथे हा तोरण काढून माझं चाललं आहे की जे मी वैजयंती मालेचे जो तोरण बनवलेलं आहे ना, ह्याचप्रमाणे तोरण लावून घेणार आहे. हा जसा तोरण मी तयार केलेला आहे ना, त्याचप्रमाणे मी तोरण तयार करून घेणार आहे आणि तोरण इथे लावून घेणार आहे वैजयंती मालेचा. दरवाजाला मी दाखवेन तुम्हाला. मला एक व्हिडिओ करायची होती, ती कोणती माहिती आहे? जे आपल्या जे साधू लोकं येतात, भोंदू साधू लोकं मी म्हणेन, मगाशी आलेले होते, त्याला मी चहा दिला, चहा पेला, ओके. बट नंतर त्यांनी काय डिमांड केली माहिती आहे मला? जे घीसाठी मी जिथे हवन करणार आहे त्या हवनासाठी, हवन पेटवण्यासाठी घी पाहिजे. ठीक आहे, आपण जेवढे आपल्याकडे अवेलेबल असतात पैसे तसे आपण देतो. मी तरी पैसे देणार नव्हते. मी ठरवलं होतं की मी काहीतरी दीक्षा देईन, दीक्षा म्हणजे दीक्षाही देईन आणि त्याच्यासोबत तांदूळ वगैरे देतात ना, त्याप्रमाणे मी तांदूळ नाही तर त्यांना आलेले होते ना साधू, त्यांना मी बोलले की तुम्हाला मी त्यावेळी आमची भाकरी झाली होती घरामध्ये, तर भाकरी देते. त्यांनी भाकरी तर नकोच म्हणाला, त्याला पाहिजे होते 750 रुपये. ते कशाचे? तर घी एक डब्बा असतो ना घीचा, त्या डब्याची प्राईस पाहिजे होती. तर मी बोलले की माझ्याकडे नाही आहेत. तर नंतर त्याने मला ना काहीतरी तुळशीचं पान नेलं आणि करते घरात ठेव. तर मी बोलले साधू आहे तर मी ऐकते, बोलले साधू म्हणून. ते ना त्यांना दिलं नाही ना की त्यांचं काय असं माहिती आहे का, उग्र अवतार दाखवतात आणि XYZ बोलतात, तुमच्या घरात असं XYZ. त्यांनी तसं नाही केलं आणि मला करतोय की हा घरात नाही, तुम्ही घरात नेला आणि मला करतोय तुझ्या घरात कडक नोट आहे, ती कडक नोट घेऊन ये मला. तुला कडक नोट, तुला कडक नोट नाही आहे बोलले, माझा जीपे सगळं चालते. तर नंतर करायला लागला जीपे चालेल, तुला जीपे बोलले. नंतर मी पाण्यात पडले, नंतर मी बोलले जीपे, नंतर मग ठरवलं की जीपे नाही मी देत. नंतर बोलले माझी बँक तो लॉगआउटच नाही होत आहे, काय माहिती. आणि ॲक्च्युलीमध्ये तो लॉगआउटच होत नव्हता. हे करायला गेले तर खरंच लॉगआउट होत नव्हता. आणि नंतर करायला लागलं की नाही बघा बाबा तुमचं तुम्ही XYZ लागला हे करायला तापायला जसं तांदूळ तर ठेवले, मी तुम्हाला तांदूळ पण दाखवते. मी ते त्यांनी हे केलं होतं, मला भीती वाटायला लागली म्हणून मी तुम्हाला दाखवते. मी हे बघा, हे तांदूळ आहेत ना, हे तांदूळ त्याने टाकून दिले आणि त्याच्यासोबत फुलं पण मागितली होती, आमच्या इथलीच फुलं. आणि त्याच्याबरोबर ना एक काहीतरी मंत्र दिले होते त्यांनी, नवनाथांचे मंत्र होते, भरपूर सारे मंत्र होते.
ते मंत्र मी तर बोलले ठीक आहे. कागद दिला तर मी बोललो कागद ठीक आहे. बोलू काय करू या कागदाचं? तर करते घरात ना ठेव आणि नंतर करते ह्याच्यामध्ये तू पहिल्यांदा घरात जा आणि मला घीसाठी काहीतरी दे. तर घीसाठी मला काही समजलं नव्हतं घीसाठी काय देऊ म्हणून. तर नंतर त्याने सांगितलं, आई नंतर मला म्हणाली त्याला पैसे पाहिजे म्हणून 750 रुपये. तर बोलले असे साधू असतात लोक, म्हणून तुम्ही फसू नका. हे तांदूळ हे फेकून दिले आणि त्याला तांदळाची गरज नव्हती, त्याला पैशाची गरज होती. आणि ते पण साधू बोलले की 1 रुपया आपण काय दान देतो ते, पण त्याला नव्हते तांदूळ नव्हते पाहिजे, नव्हते फुलं पाहिजे होते, काही नव्हतं, त्याला पैसे पाहिजे होते. आणि त्याची रक्कम किती, 750 रुपये.
असं आहे की यामध्ये एकच की हे भोंदू बाबा येतात ना, त्यांना काय सांगायचं पहिल्यांदाच ठरवून एक करा. जास्त जर त्यांच्याच संवादात गेलात ना तर ते गुरफटवून ठेवतात आणि त्यांना एक एवढे लोकात जातात ना, त्यांना एक हावभाव माहिती झालेला, चेहरा वाचण्याचा एक दृष्टिकोन त्यांना असतोय की चेहरा कसा माणसाचा वाचायचा, ज्या घरामध्ये काय चाललेलं असेल असं त्यांचा एक नियम असतो. नियम म्हणजे त्यांना माहिती असते, त्यांना एक अभ्यास झालेला असतो. त्याच्यामुळे मी सांगेन की यांच्याशी काय बोलायचं, ह्यांना कसं कटवायचं हे पहिलंच ठरवून ठेवा, नाहीतर खूप ठिकाणी असं धावतात आणि माहिती नाही आहे ह्यांच्या डोक्यात काय चालते ते. आता त्याला तांदूळ दिले ते तांदूळ नको आहे, त्याने दिले ते तांदूळ नको आहे, त्याने फेकून दिले. ठीक आहे, त्याला बोलले की भाकरी खाऊन जाता का? नाही, त्याला 750 रुपये पाहिजे होते. कसले? तर तुपाचे. आपल्या दारात कोणीही आला, आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू लोकं असतात ती, त्यांचं एक नियम असतो, दारात कोणी आलं तर त्याला म्हणजे असं रिकाम्या हाती पाठवत नाही.
बोलायचं फक्त एकच आहे, साधू येऊ नाही तर कोणीही मागायला येऊ, त्यांना देताना आणि बोलताना सावधगिरीने राहायचं, नाही तर घरी लोटून नेतील, एवढी भारी असतात लोकही.